के जे अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित प्रोजेक्ट एक्स्पो या उपक्रमात विविध नाविन्यपूर्ण विषयांवर तसेच आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सुमारे 48 प्रकल्पांचे सादरीकरण करण्यात आले. या उपक्रम के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. या उपक्रमात एकूण 360 प्रथम वर्ष अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रकल्प आधारित शिक्षणाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांमधील उपजत गुणांना तसेच त्यांच्यातील कौशल्यांना वाव मिळावा, तंत्रज्ञान व अभियांत्रिकी विषयक विचारांना चालना मिळावी, तसेच त्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे, हे त्यामागील मुख्य उद्दिष्ट होते. या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी के जे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर, प्राचार्य डॉक्टर सुहास खोत, शैक्षणिक डीन डॉक्टर संतोष पाटील, विभाग प्रमुख डॉक्टर प्राजक्ता देशमुख, प्रोजेक्ट एक्स्पो समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संदीप सहाने व प्रकल्प मार्गदर्शक उपस्थित होते. Artificial intelligence, electric vehicle, IoT based agriculture projects, solar based projects, soil irrigation system, cyber security, battery management system, sewage water treatment techniques, fault detection systems, robotics and automation, construction management and sustainability etcetera या विषयांचा प्रोजेक्ट एक्स्पोमध्ये प्रामुख्याने समावेश होता. यातील 5 प्रकल्पांवर शोध निबंध तयार करून विद्यार्थ्यांनी ते अभियांत्रिकीच्या आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय परिषदेत देखील सादर केले आहेत. संकुल कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर, प्राचार्य डॉक्टर सुहास खोत, प्रथम वर्ष अभियांत्रिकी विभाग प्रमुख डॉक्टर प्राजक्ता देशमुख, इतर विभाग प्रमुख व प्रकल्प मार्गदर्शकांनी यावेळी प्रकल्पांची पाहणी केली व विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रकल्पांचे कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले. मूल्यांकनाच्या आधारे प्रथम 5 उत्कृष्ट प्रकल्पांना पूर्ण आर्थिक सहाय्य देण्याचे काम के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण जाधव यांनी घोषित केले. विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनात शिस्त आणि वेळेचे योग्य ते व्यवस्थापन करून समाज उपयोगी प्रकल्प सातत्याने निर्माण करावे व देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हातभार लावावा, असे संकुल संचालक मेजर जनरल समीर कल्ला यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तांत्रिकदृष्ट्या विकसित होण्यासाठी प्रकल्प प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी पूरक ठरू शकतं, तसेच यातून त्यांचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, असे मत संकुलाचे तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर यांनी यावेळी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी प्रकल्पांचे केवळ सादरीकरण न करता शोध निबंध, कॉपीराईट, पेटंट यावर विशेष भर द्यावा व त्यासाठी प्रयत्न करावे, असे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यावेळी म्हणाले.
नमस्कार, मैं major general Sameer Kalla, executive director KJEI. आज के इस इवेंट पर जहां KJEI में KJ college of engineering में प्रोजेक्ट कंपटीशन रखा गया है फर्स्ट ईयर के स्टूडेंट्स के लिए, I think ये एक बहुत अच्छा मौका कॉलेज ने अपने छात्रों को दिया है, जहां वो फर्स्ट ईयर से ही एक रिसर्च एनवायरनमेंट में जा सकते हैं और यही लोग कल मेक इन इंडिया का सपना पूरा करके दिखाएंगे। मैं इस इवेंट के लिए और इसको अच्छे से ऑर्गेनाइज़ करने के लिए KJ college के प्रिंसिपल सर डॉक्टर सुहास खोत, तमाम HODs, उनके तमाम टीचर्स, फैकल्टी मेंबर्स और स्टूडेंट्स को भी बधाई देना चाहूँगा और उम्मीद करता हूँ कि ऐसे और भी बहुत सारे इवेंट केजे कॉलेज फ्यूचर में करता रहेगा। Thank you.
Very good morning. I am Dr. A.M. Fulambarkar, Technical Director, KJ Educational Institutes. I am very happy that today the first year students of KJ College of Engineering and Management Research are participating in the project exhibition. Almost 350 students spread over 50 different project ideas are demonstrating their creativity and innovation on various technological trends. What I feel for any educational institute, the kind of culture that it should have should be research-based, duly supported by the academic excellence. And fortunately, the first year department of KJ College of Engineering and Management Research, the head of the department, Dr. Prajakta Deshmukh Madam, under the leadership of Dr. Khot as a principal, they are installing all these good practices in the department. The culture in the college is all academic oriented, the research based, the project based, as envisaged by the University of by SPPU. Needless to say that the role and responsibility of engineering colleges is to groom the engineers to be the global engineers as such and solve the various technological problems, various problems faced by the people at large, people from the industry, people from the villages, people from the various cities and like that. And with that point of view, the kind of culture that we are trying to develop in our KJ College of Engineering and Management and Research is, this is the beginning, this is the beginning at the first year level. But I'm sure by developing the various centers of excellence in the health domain, in the mobility domain, in the environmental protection domain, in IoT and so many technological trends which are currently going on to groom the students as competent engineers, we are going to install those centers of excellence at our colleges, and the very good environment, very conducive environment for the students and for the faculty in terms of research and in terms of the students grooming that would definitely prevail on this campus. I am happy that our Honorable President, the founder president of KJEI, Kalyan Jadhav sir, he is very much very, he has got a very burning desire that the institute should grow at a national level, at a global level, and we should have a very good culture on the campus which is conducive for the student development, faculty development. I'm sure with the support of all, with the involvement of all faculty members and staff and the principals, we are going to build this, and the dream of our Honorable Chairman would definitely come true in a shortest period of time. Thank you very much. All the best to all my students participating in the Exhibition, and thanks to the entire faculty, those who have guided the students for demonstrating their various ideas on the campus. All the best. Thank you very much.
KJ College of Engineering and Management Research, Pune या कॉलेजमध्ये आज प्रोजेक्ट एक्झिबिशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या कॉलेजचा प्राचार्य म्हणून मी सर्व फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांचं या निमित्तानं अतिशय स्वागत आणि कौतुक करतो, कारण फर्स्ट इयरच्या जवळजवळ 350पेक्षा अधिक मुलांनी या प्रोजेक्ट एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेला आहे आणि जवळजवळ 50च्या वर प्रोजेक्टच्या बॅचेस, म्हणजे बॅचेसमध्ये प्रोजेक्ट करून मुलांनी आपलं कौशल्य याच्यामध्ये दाखवलेलं आहे. प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग हा एक अनिवार्य विषय फर्स्ट इयरला गेल्या 2-3 वर्षांपासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने अनिवार्य असा विषय केलेला आहे आणि याच्यामध्ये मुलांच्या सर्व टेक्निकल कलागुणांना वाव मिळतो. अतिशय चांगल्या प्रकारच्या आयडियाज मुलांना इथे इम्प्लिमेंट करता येतात आणि त्यानिमित्तानं एक चांगल्या प्रकारचा एक छोटा प्रोजेक्ट किंवा मिनी प्रोजेक्ट मुलांना दाखवून त्याचं एक प्रदर्शन करता येतं. तर याचाच उद्देश किंवा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून कॉलेजनी हे एक प्रोजेक्टचं एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि या एक्झिबिशनद्वारे मुलांना एकमेकांच्या आयडियाज कळतील, त्यांनी जे काही प्रोजेक्टमध्ये केलेलं आहे त्याचा टेक्निकल बेस, यातलाच एखादा प्रोजेक्ट समजा काही इलेक्ट्रिक व्हेकल बेस्ड असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड असेल किंवा एखाद्या मार्केटमध्ये एखाद्या चालणाऱ्या एखाद्या बॅटरीची किंवा वेगळी आयडिया असेल, तर त्याच्यातनं एक चांगलं कमर्शियल प्रॉडक्ट हे तयार होऊ शकतं. काही प्रोजेक्ट्स इतके चांगले आहेत की त्याचे काही आपल्याला पेटंट्स करता येतील, कॉपीराईट करता येईल किंवा एखादा चांगला प्रोजेक्ट असेल तर ती आयडिया म्हणून बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये वापरता येईल किंवा एखाद्याचं प्रोडक्शन चालू करता येईल. तर अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण आयडिया फर्स्ट इयरच्या इंजिनिअरिंगच्या मुलांच्या डोक्यामध्ये नक्कीच असतात आणि ह्या आयडिया या प्रोजेक्टच्या रूपातून बाहेर येतात आणि अशा आयडियांचं आम्ही साधारण या प्रोजेक्ट एक्झिबिशनचं ॲनालिसिस करतो. काही एक्सपर्ट्सना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि काही एक्सपर्ट्स येऊन या प्रोजेक्टचं ॲनालिसिस करतात आणि ते पाहतात की यातले जे सक्षम काही प्रोजेक्ट्स असतील, पहिले 5 प्रोजेक्ट असतील किंवा 10 प्रोजेक्ट असतील, तर त्या प्रोजेक्टना एक साधारण कॉलेजतर्फे काही फंडिंग करून त्याचं रूपांतर एका कमर्शियल प्रॉडक्टमध्ये जर करता आलं तर अशा प्रोजेक्ट एक्झिबिशनचं चांगल्यापैकी सक्सेस आपल्याला नोंदवता येईल आणि चांगल्या प्रकारे असे प्रोजेक्ट एक्झिबिशन वारंवार घेऊन मुलांच्या टेक्निकल गुणांना आणि ओव्हरऑल त्यांच्या बाकी टेक्निकल आस्पेक्टला एक चांगल्या प्रकारे आपल्याला शेप देता येईल. आणि फर्स्ट इयरलाच हे प्रोजेक्ट एक्झिबिशन केल्यामुळं मुलांना ह्या प्रोजेक्टची सवय ही पुढचे 3 वर्षसुद्धा चांगल्या प्रकारे राहील आणि ज्यावेळी ते फायनल इयरला इथून पुढं 3 वर्षांनी येतील त्यावेळी नक्कीच त्यांच्यामध्ये एक सक्षम इंजिनियर होऊन एक चांगल्या प्रकारचा प्रोजेक्ट, एक चांगल्या प्रकारचं प्रॉडक्ट ते तयार करू शकतील आणि त्या प्रकारे ते सक्षम बनतील अशी माझी प्राचार्य म्हणून थोडी मुलांकडून अपेक्षा आहे. अशा प्रकारचे project exhibition KJ College of Engineering and Management Research कायमच घेत असतं.
आणि यासाठी आम्हाला आमचे टेक्निकल डायरेक्टर फुलंबरकर सर असतील, आमचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर कल्ला सर असतील, आमच्या फर्स्ट इयरच्या डॉक्टर देशमुख मॅडम असतील किंवा आमच्या संस्थेचे अध्यक्ष कल्याण जाधव असतील, यांच्याकडून वेळोवेळी कायम मोलाचं मार्गदर्शन मिळतं आणि याच्यामुळंच ह्या अशा प्रकारचे एक्झिबिशन्स आम्हाला कंडक्ट करणं अतिशय सोपं जातं. आमच्या या फर्स्ट इयरच्या सगळ्या स्टाफनी हा जो उपक्रम राबवलेला आहे आणि ज्या फर्स्ट इयरच्या सर्वच्या सर्व विद्यार्थी, म्हणजे ते जवळजवळ 350च्या पुढे विद्यार्थी या प्रोजेक्ट एक्झिबिशन्समध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आणि अशा प्रकारचे प्रोजेक्ट एक्झिबिशन्स घेऊन चांगल्या प्रॉडक्ट्सची निर्मिती आम्ही लवकरच इथे करू आणि एक चांगल्या प्रकारचं स्टार्टअप आम्ही इथं उभं करू येत्या 2-3 वर्षांमध्ये, अशी प्राचार्य म्हणून एक साधारण अपेक्षा मी या प्रोजेक्ट एक्झिबिशनकडे ठेवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Prajakta Deshmukh, FE coordinator, KJ College of Engineering and Management Research, Pune. संशोधनामुळे देश हा प्रगतीच्या वाटेवर जात आहे आणि वेगवेगळे संशोधन होत आहे. हाच वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांमध्ये रुजवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही प्रोजेक्ट एक्झिबिशनचे आयोजन केलेले आहे. प्रोजेक्टमुळे मुलांमध्ये प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड जो ॲप्रोच आहे तो वाढतो आणि आउट ऑफ बॉक्स मुलं विचार करतात आणि त्यामुळे नॉलेज तर वाढतंच, त्याच्यासोबत मुलांचे स्किल सेट्स पण इम्प्रूव्ह होतात. जवळपास 50च्या वर आज प्रोजेक्ट आहे. फर्स्ट इयरच्या मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे. सगळ्या गाईडनी त्यांना हे केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि जानेवारीपासून मुलं या त्यांच्या प्रोजेक्टवर काम करतात आहे आणि आज एक खूप चांगली संधी मुलांना मिळाली आहे. त्या एक्झिबिशनमध्ये मुलं त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करू शकतात आणि हे त्यांच्या फ्युचरसाठी खूप चांगले आहे. एक वैज्ञानिक आणि टेक्निकल नर्चरिंग मुलांमध्ये होण्यासाठी असे एक्झिबिशन आम्ही नेहमी करत राहू. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.